मांढरची काळूबाई म्हणजेच मांढरदेवी महाराष्ट्रातील लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली ही मांढरगावची मांढरची देवी. काळूबाईची यात्रा म्हणजे भक्तांसाठी एक आनंदाचाच क्षण. या यात्रेमध्ये लाखो करोडो भक्त आपल्या नवस फेडण्यासाठी मांढरगडावरती गर्दी करीत असतात. परंतु ही यात्रा मांढरगडावरती कधीपासून भरायला लागली व का भरते, तसेच मांढरदेवी या गडावरती कशी आली याविषयी संपूर्ण माहिती आपण आज या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळींनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हां
जय शिवराय मंडळी. तर आपण आज आलेलो आहोत मांढरदेवी देवस्थान असलेले ठिकाण म्हणजेच मांढरगड या ठिकाणी. तर आपल्या सोबत आज आहेत वेदांत साडी सेंटरचे मालक.
हां
तर हे काका आपल्याला या काळूबाई देवस्थानाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहेत. तर काका, ह्या देवस्थानाविषयी किंवा ह्या देवीविषयी आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
देवीचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की हे स्वयंभू मूर्ती आहे, म्हणजे जंगलामध्ये बसलेली होती, परंतु एका व्यक्तीच्या इथं काय संगती आलेल्या माणसाबरोबर देवी प्रसन्न झाली आणि तिथपासून देवीचं जे अस्तित्व वाढत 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 गेलं.
बर. हम्म. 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 हां.
काय तर पूर्वी लोक डोंगरातून चालत यायचे आणि आपलं काय इथं म्हणजे यात्रा वगैरे करून जायची इथं.
हां. हम्म.
काय त्याच्यानंतर ऐंशी सालापासून ज्या वेळेला वाहतूक सुरुवात झाली, म्हणजे सरकारने रस्ता काढला, त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची भावना, मग गाड्यांची आता गर्दी फुल होते.
हां. हम्म.
देवस्थान आता प्रसन्न आहे, जो येईल त्या व्यक्तीला ही देवी पावते.
हम्म.
काय एवढं आहे आणि एवढंच सांगतो.
तर आपल्यासोबत होते वेदांत साडी सेंटरचे मालक देवीदास वानखेडे. तर यांच्यासोबत आपण मांढरदेवी याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर चला मंडळींनो, आता आपण जाऊया मांढरदेवी परिसरामध्ये, म्हणजे मंदिर परिसरामध्ये घेऊया मांढरदेवीचे दर्शन. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचावर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान स्वयं महादेवाच्या डोंगररांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मांदार पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे म्हणतात. येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाऊ शकतो. तसेच शिरवळवरून लोहम झगळवाडीतून पाऊलवाट आहे. येथून देखील येथे आपण जाऊ शकतो. या मार्गावरती म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे.
याच बाजूस मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईचे दगडी मंदिर देखील आहे. तेथे तिला मंडीआई असे म्हणतात. यासमोर गोमुख तीर्थ जलकुंड आहे. हे देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही. मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे. मंदिर लहान असून त्यात सभामंडप व मोठा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम केलेले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीरबुवा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिर आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोर डोंगरात काही अंतरावर म्हसोबाचे ठाणं आहे. मांढरच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. देवीला तिच्या वार्षिक यात्रा उत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. देवीचे वाहन हे सिंह आहे. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. त्या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देव्हारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवी आईचा छबिना काढतात. हा छबिना या यात्रा उत्सवाचे प्रमुख आकर्षण आहे. या संदर्भात आख्यायिका अशी आहे की सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्यास सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितली. देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचे वरदान मिळाले होते की त्याचा वध दिवसात करणे शक्य नव्हते. त्यामुळे देवी आईने लाख्यासूराचा वध रात्रीच्या वेळी करण्याचे ठरवले आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रगट होऊ नये यासाठी त्याचे रक्तप्राशन केले. अशा प्रकारे देवी आईने काळूबाईचे रूप घेऊन दैत्य लाख्यासूराचा वध केला आणि नंतर कैलासावर मांढरगड चढून गेली. नंतर भाविकांसाठी येथेच स्थानापन्न झाली. तर मंडळींनो, आपण आपल्या चॅनलवरती दोन हजार पाच साली घडलेली मांढरदेव येथील दुर्दैवी घटना तसेच मांढरदेवीचा सख्खा भाऊ जाळीतील म्हसोबा तसेच मांढरगडावर दिला जाणारा बोकड बळी हा नक्की कोणासाठी दिला जातो आणि मांढरगडावरती चालणारे जादूटोणाविषयी आपण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तरी आपण सर्वांनी हे व्हिडिओही एक वेळ अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला या विषयाची संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की काळूबाईची यात्रा कधीपासून भरते, का भरते आणि काळूबाई मांढरगडावरती का आली याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करून कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळींनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.